भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर काय वेळ आलीय बघा. महिला बीजेपी कार्यालयात आक्रोश करतात. एक तर रडत रडत म्हणाला की, तिकीट नाही दिलं तर पेटवून घेतो. भाजप कार्यकर्त्यांची ही अवस्था बघून राज ठाकरेंच्या या भाषणाची आठवण झाली.
भारतीय जनता पक्षाचं मला कळलं नाही. बावन्न साली जन्माला आलेला पक्ष, याला उमेदवार सापडत नाही अजून. आता ज्या निवडणुकांसाठी जे वारेमाप तुम्ही पैसे खर्च करतात, माणसं फोडायला पैसे खर्च करतायत. चला दुसऱ्यांच्या घरात बघत असतो, तुला पोर झालं का मी आणतो फिरून, तुला पोर झालं का मी आणतो फिरून. चला लोकांची पोरं काय फिरवायचा ठेका घेतला का तुम्ही? एवढीच फिरवायची इच्छा असेल तर स्वतः पोरं काढा ना.
तिकडं शिंदे गटात तर कॉमेडीच चालू आहे. मला एबी फॉर्म मिळाला नाही, माझा एबी फॉर्म चोरला असं सांगत भर मीडियासमोर शिवसैनिक ढसाढसा रडली. अशा प्रकारे महाराष्ट्रात तिकिटासाठी जिकडं तिकडं नुसती रडारडी चालू आहे. भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्याने भाजपला काय धमकी दिली बघा.
की डायरेक्ट आयात काँग्रेसचे उमेदवार आमच्या बोकंडे आणून ठेवलेले आहेत. आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिलंय की उपऱ्या लोकांचं संडासाचं ढोंगण धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन ढोंगण त्यांचं धुवायचं. आम्ही काय करायचं? पक्ष आम्ही वाढवलाय, काँग्रेसवाल्यांनी वाढवला नाहीये.
भारतीय जनता पक्षापासून ते विरोधी पक्षापर्यंत, अगदी उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल, राज ठाकरे यांचा पक्ष असेल, काँग्रेस असेल, प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारीसाठी प्रचंड स्पर्धा होती. भाजपमध्ये सगळ्यात जास्त बंडाळी पाहायला मिळाली, अगदी आत्मदहनाचाही प्रयत्न झाला. त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेत पाहायला मिळाली. एक लक्षात घ्या, सगळ्यात मोठा फटका जो बसलेला आहे, कार्यकर्त्यातला असंतोष, एकमेकांमधली स्पर्धा, याचा हा महायुतीला बसलेला आहे. एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत आणि यामध्ये चौदा महानगरपालिकांमध्ये महायुती तुटलेली आहे. भाजपचं बळ जिथे जिथे जास्त आहे तिथे तिथे त्यांनी शिंदे आणि अजित पवारांची पर्वा केलेली नाहीये. पण जिथे भाजपचं बळ कमी आहे, जिथे त्यांना एकट्याच्या जोरावर विजय मिळवण्याची शक्यता नाही, तिथे त्यांनी शिंदेंची पर्वा केलेली आहे. शिंदे युतीमध्ये पाहिजे तसं म्हटलेलं आहे किंवा अजित पवारांनाही मान दिलेला आहे. लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्याशिवाय जिंकणं अशक्य आहे हे भाजपला मनोमन पटलेलं आहे. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची मतं फोडल्याशिवाय भाजप विजयी होऊ शकत नाही हे भाजपच्या इंटरनल सर्वेमध्ये सुद्धा दिसलेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदेंची युती पाहिजे असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ठरवलं.
पण मुंबईमध्ये अखेर युती झाली. लक्षात घ्या, ठाण्यामध्ये जो शिंदेंचा बालेकिल्ला आहे तिथे युती झालेली आहे. ठाण्यामध्ये एकशे एकतीस जागा आहे. या एकशे एकतीस जागांपैकी शिंदेच्या शिवसेनेला सत्याऐंशी जागा देण्यात आलेल्या आहेत आणि भाजपला चाळीस जागा मिळालेल्या आहेत. इथे जर गडबड केली तर शिंदे ऐकणार नाहीत हे भाजपने ओळखलं आणि शिंदेपुढे ते शरण गेले ठाण्यात. पण इतर महानगरपालिकांमध्ये म्हणजे इतर चौदा महानगरपालिकांमध्ये महायुती पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. पुण्यामध्ये तुटली युती एक, दोन sambhajinagar मध्ये तुटली. आज सकाळी संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की भाजपचं वागणं अन्यायकारक आहे म्हणून आम्ही युती तोडत तोडत आहोत. sambhajinagar ला युती तुटली दोन, तीन नाशिकला तुटली, नांदेडला तुटली, अमरावतीला तुटली, सहा मालेगावला तुटली, सात अकोल्याला तुटली, आठ मीरा भाईंदरला तुटली, नऊ नवी मुंबईत तुटली, दहा धुळ्यामध्ये तुटली, अकरा सांगलीमध्ये तुटली, बारा उल्हासनगरमध्ये ही युती तुटली, तेरा जालन्यामध्ये तुटली आणि चौदा पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा महायुती एकत्रितपणे लढत नाहीये. मित्र हो, जो प्रकार चाललेला आहे आज दिवसभर, काल दिवसभर, ज्यांना एबी फॉर्म मिळाले ते आनंदी झाले, ज्यांना पक्षासाठी काम करून सुद्धा एबी फॉर्म मिळाले नाही ते दुःखी झाले. भाजप यादीमध्ये आयाराम गयारामना पक्ष बदलूंना प्राधान्य दिल्यामुळे भाजपचे मूळ कार्यकर्ते हे नाराज आहेत. भाजपचे मूळ कार्यकर्ते नेहमी विचारत असतात की आम्ही संघाचं काम केलं, आम्ही पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं, आम्ही काय आयुष्यभर सतरंजाच उतरायच्या का? भाजपचे वरिष्ठ नेते यावर काही उत्तर देत नाहीत, पण उमेदवाऱ्या देताना मात्र त्यांनी पक्षाबाहेरून आलेल्या नेत्यांना काही ठिकाणी प्राधान्य दिलंय, त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. त्यापैकी काही कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं सुद्धा केली. बाहेरून आलेल्या लोकांना तुम्ही आधी तिकीट देता आणि आमच्यावर अन्याय करता, ही तक्रार भाजपच्या कार्यकर्त्याची आहे आणि त्या तक्रारीमध्ये दम आहे हे लक्षात घ्या. भाजपने कायम आत्तापर्यंत सत्तेत आल्यानंतर काँग्रेसमधून येणाऱ्या नेत्यांना प्राधान्य दिलं, राष्ट्रवादीमधून आलेल्या नेत्यांना प्राधान्य दिलं, आपल्या पक्षात कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांना मात्र त्यांच्या निष्ठेकडे बोट दाखवून त्यांनी बाजूला ठेवलं कायम. ही तक्रार योग्य आहे, पण त्यावर भाजप नेते काही उपाय काढताना दिसत नाही. याचं कारण हे कार्यकर्ते जाऊन जाऊन जाणार कुठे असा विचार ते करतात. भाजपच्या यादीमध्ये घराणेशाहीचा सुळसुळाट आहे याविषयी काही शंका नाही. मी तुम्हाला सांगतो, भाजपच्या यादीमधली घराणेशाही म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष भाजपच्या तिकिटावर जे आमदारमधून निवडून आले त्यांनी आपल्या वहिनीला तिकीट मिळवून दिलेलं आहे. हर्षिता नार्वेकर त्यांचं नाव आहे. त्यां-, त्यांचा भाऊ मकरंद नार्वेकर हा आधीपासून नगरसेवक होता मुंबई महानगरपालिकेत, माझ्या मते तो दोन टर्म आहे, त्यालाही तिकीट मिळालेलं आहे. आणि गौरवी शिवलकर ही त्यांची जी चुलत बहीण आहे राहुल नार्वेकरांची, तिला सुद्धा भाजपचं तिकीट मिळालेलं आहे. एकाच घरातून तीन तीन नातेवाईकांना तिकीटं भाजपने दिलेली आहे. आता ज्यांना तिकीटं मिळाली नाही त्यांनी त्या त्या पक्षाच्या कार्यालयासमोर जाऊन गोंधळ घातला. तिथे sambhajinagar ला भाजप कार्यकर्त्यांचा स्फोट इतका मोठा होता की एका, एका कार्यकर्त्याने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी त्याला आवरलं. महिला कार्यकर्त्यांनी भोकांड पसरलं, पोलिसांनी मोली तिथेही हस्तक्षेप केला, पोलिसांनी थांबवलं, त्यांना आवरलं आणि घेऊन गेले. त्यानंतर नाशिकमध्ये तर भाजपमध्ये भाजपच्या जिल्हाध्यक्ष दक्ष-, अध्यक्षांचा जिल्हाध्यक्षांचा पाठलाग केला कार्यकर्त्यांनी. कशासाठी पाठलाग केला? एखाद्या हिंदी सिनेमातला सीन शोभा शोभावा असा प्रकार होता. हे, अ, जिल्हाध्यक्ष फार्म हाऊसवर जात होते, कार्यकर्त्यांनी त्यांचा पाठलाग केला कारण या जिल्हाध्यक्षांकडे ए बी फॉर्म होते. विनोदी विनोदी घटना घडलेल्या आहेत, ते लक्षात घ्या. आत्मदहन काय, पाठलाग काय. अमरावतीला सुद्धा शिंदेच्या सेनेमध्ये असाच गोंधळ झालेला आहे. मी असं ऐकलंय की मनसेमध्ये raj thackeray यांनी मोठी प्रचार मोहीम आखली आहे. अत्यंत आक्रमक अशी प्रचार मोहीम मनसेची असणार आहे आणि उद्धव ठाकरेंची असणार आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ठाकरे बंधू एकत्र येण्याचा परिणाम भाजपच्या यादीवर स्पष्टपणे दिसतोय. भाजपच्या यादीमध्ये मराठी उमेदवारांची संख्या मोठी आहे. याचं कारण असं आहे की समोर ठाकरे बंधू असताना आपण जर मराठी उमेदवार नाही दिले तर आपल्यावर टीका होईल, ही भीती भाजपला सातत्याने वाटते आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याचा पहिला परिणाम जो आहे तो भाजपच्या यादीवरच दिसलेला आहे.